बंद करा, बंद करा.
बंद करा, बंद करा. खडी केंद्र बंद करा, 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 बंद करा, बंद करा, बंद करा. खडी केंद्र बंद करा.
बंद करा, बंद करा.
खडी केंद्र बंद करा. सर, 2022 पासून वारंवार उपोषण करून आम्ही थकलो.
बंद करा, बंद करा. खडी केंद्र बंद करा, बंद करा, बंद करा. खडी केंद्र बंद करा, बंद करा, बंद करा. खडी केंद्र बंद करा.
हो सर, काय मागणी आहे? काय मागणी आहे?
गाडीत बसा. खडी केंद्र बंद झालं पाहिजे. यशवंतवाडी कोळगावचं खडी केंद्र बंद झालं पाहिजे.
हो सरपंच, सरपंच काय मागणी आहे?
बंद करा खडी केंद्र बंद करा.
काय मागणी आहे?
कोळगावचं खडी केंद्र बंद झालं पाहिजे, नाहीतर उद्या सगळं गाव इथं घेऊन येणार.
पुढे चला, पुढे चला. मागणी आहे तुमची?
खुर्चीवर बसा, खुर्चीवर बसा, त्या सीटवर बसा.
खडी केंद्र बंद करा, बंद करा.
आमची खडी केंद्र बेकायदेशीररित्या 8 वर्ष झालं आमच्या यशवंतवाडी आणि कोळगावचे खडी दोन्ही, या दोन्ही गावचे खडी केंद्र बेकायदेशीररित्या प्रशासन आणि हे खडी केंद्रवाले हे पैसे देऊन लोकांना विकत घेऊन खडी केंद्र बेकायदेशीर चालवत आहेत. आम्ही बंद करा म्हणून 2 वर्ष झालं मागणी करतो.
आज कलेक्टर निवासी तुम्ही आलात.
5 दिवस झालं मी 5 दिवस उपोषण केलेलं आहे, तरी सुद्धा ह्या लोकांनी तिसऱ्या दिवशी खडी केंद्र चालू केलेलं आहे. हे सगळं प्रशासन पैसे घेऊन मॅनेज आहे.
कलेक्टर मॅडमला भेटायला आला होता का आंदोलनला?
कलेक्टर मॅडमला मागच्या वेळेस पण उपोषण करून आम्ही निवेदन देऊन वारंवार आम्ही तक्रारी करतोय, पण कलेक्टर मॅडम कुठलीही ऍक्शन घ्यायला तयार नाहीत. म्हणून आज आम्हाला ही वेळ आली, आम्ही मॅडममुळे वेळ आली.
काय आंदोलन होतं, काय तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या का नाही कलेक्टर ऑफिसला तुम्ही मॅडमला भेटून?
आज आम्ही कलेक्टर मॅडमच्या म्हणजे जिल्हाधिकारी महोदयांच्या शासकीय निवासस्थानासमोर खडी केंद्र कायमस्वरूपी बंद करा म्हणून आम्ही निवेदन दिलं होतं आणि आज आम्ही त्या निवेदनाप्रमाणे आज आम्ही कलेक्टर मॅडमच्या घराच्या समोर ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर पोलीस प्रशासनानं आम्हाला मॅडमची भेट घालून दिली. त्यानंतर आम्ही पूर्ण मॅडमला, पूर्ण प्रशासनाला हे आमची जी काय अडचणी आहेत खडी केंद्रामुळं, जी काय आम्हाला गावात तडे गेलेत, शेती पिकाचं नुकसान होत आहे, पाण्याचे सोर्स बंद पडलेत, या सगळ्या गोष्टीचं सविस्तर आम्ही असं निवेदन दिलेलं होतं. आणि तोंडीसुद्धा आम्ही सगळ्यांची भावना कोळगाव असेल, यशवंतवाडी या दोन्ही गावांचं आम्ही त्या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि आज आम्हाला गौण खनिज विभागाकडून आमचं पूजा स्टोन क्रेशर कायमस्वरूपी बंद केलं आहे असं आम्हाला पत्र दिलेलं आहे. आणि बंद याच्यानंतर जर काय आम्ही तुमच्यामार्फत प्रशासनाला एक विनंती करणार आहे, आता तुम्ही लेखी आम्हाला तर दिलेलंच आहे कायमस्वरूपी बंद केलं आहे म्हणून, बरं ह्याच्यानंतर जर चालू झालं तर पुन्हा आम्ही अशाच पद्धतीनं पूर्ण आज आम्ही मोजकेच लोक इथे या ठिकाणी आलो, पुन्हा जर चालू झालं तर पूर्ण गाव येऊन आम्ही या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन जोपर्यंत तुम्ही तिथलं शिफ्ट होणार नाही, आता पुढच्या आम्ही आणखीन आंदोलन तीव्र करू, हे आम्ही तुमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी इशारा देत आहे.
2 नंबर आणि 3 नंबर.
बघा ती.